सोलापुरातील सीना नदीच्या पूरपरिस्थितीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्तांना दिलासा देत मोठ्या पॅकेजची घोषणा केली. त्याच पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. जयकुमार गोरे म्हणाले, सीना नदीच्या पुरामुळे दिवाळीच्या तोंडावर अनेक कुटुंब देशोधडीला लागले, पण सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या परिस्थितीत सर्वांनीच चांगले काम केले, त्यांचे मी आभार मानतो. विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टी बाधित शेतकरी आणि ग्रामस्थांसाठी एकतीस हजार कोटींचे पॅकेज मंजूर केल्याबद्दल आभार व्यक्त केले. त्यामुळे अशा परिस्थितीत आम्ही सोलापूर जिल्हा नियोजन समितीने निर्णय घेतला आहे की बाधित कुटुंबांची दिवाळी आनंदाची व्हावी म्हणून बारा हजार पाचशे कुटुंबांना दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंचे किट दिले जातील. आणखी काही लोकांना हे किट देता येतील का हेही आम्ही पाहतोय, असे त्यांनी सांगितले. शासनाने दिलेले किट यापेक्षा पुढे जाऊन आम्ही लाडक्या बहिणींसाठी वैयक्तिक पातळीवर मदत करता येते का यासाठीही सर्व आमदार प्रयत्न करणार आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.